हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते तुमचं माझ्या अजून एका व्लॉगमध्ये. आज मुलांना शाळेत सोडून जायचं होतं थोडंसं मार्केटला, भाजी आणि थोडीशी विंटरची शॉपिंग करायची होती म्हणून मार्केटला जायचं होतं. तर त्याच्यासाठी आम्ही असं रेडी होऊन निघालो होतो. तर आता आम्हाला एक नवीन फ्रेंडसुद्धा मिळाली होती जी की आसामची होती. आणि आज सकाळी लवकर जायचं होतं म्हणून गड घाई गडबडीत आज देवपूजा राहिली होती. देवपूजा राहिली होती तर बघा स्वतः श्रीकृष्ण स्वतः भेटायला आले होते आम्हाला. आणि हे असं बाहेरचं वातावरण होतं आजचं. विंटर असूनसुद्धा आज छान धूप आली होती. आणि सगळ्यात पहिल्यांदा मला हिवाळ्यासाठी चप्पल घ्यायचं होतं म्हणून एक चप्पल हे एक चप्पल मला पसंत पडलं होतं म्हणून हे चप्पल एक घेतलं होतं मी. म्हणजे खूप छान होतं, आतून सॉफ्ट होतं आणि वरून प्लास्टिक होतं त्याला, त्यामुळे घाण व्हायचीसुद्धा म्हणजे धुतलं तरी खराब होणार नाही असं होतं ते. आणि मग हा हे मार्केट होतं जे इथं आम्हाला शॉपिंग करायची होती थोडीशी. मग ह्या दिदीचं एक सूट शिवायला टाकला होता, तर सूट तिला घ्यायचा होता. तर मी आणि जुमीची मम्मी थोडंसं बाहेर काय काय मार्केटमध्ये आले ते बघत होतो. आणि इथे बघा पूर्ण टोप्यांची म्हणजे व्हरायटी ऑफ व्हरायटी आहे टोप्यांची इथं. एवढ्या शंभर रुपयेपासून जवळजवळ तीनशे चारशे रुपयेपर्यंत टोप्या आहेत. आणि विंटरचं फुल ऑफ कलेक्शन आहे इथं, म्हणजे आणि त्यामध्ये खूप व्हरायटीसुद्धा आहेत. म्हणजे बघा तुम्ही कॅ- कॅपच्या बघू शकता व्हरायटी किती आहेत. आणि इकडे पूर्ण ब्लँकेट आहेत साईडला. हे पण कॅपचं आहे, कॅपचं कॅप सॉक्स आणि इन्नर आहेत. आणि इकडे पूर्ण ब्लँकेट बेडशीट्स आहेत. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं गेलो लहान मुलांचे कपडे घ्या घेण्यासाठी. तर थोडीफार इथंसुद्धा शॉपिंग झाली होती आमची. जुमीच्या मम्मीला थोडं जुमीसाठी आणि जुम्मासाठी थोडीशी सॉक्स आणि इनरवेअर घ्यायचे होते, मग ते घेतले होते. आणि शिवमसाठी सुद्धा मला एक कॅप बघायची होती. मी तर आम्ही कपडे घेत घेत बार्गेनिंगसुद्धा चालू केलं होतं आम्ही त्यांच्यासोबत. पण जुमीला जुमीच्या मम्मीला सॉक्समध्ये कलरच पसंत येत नव्हता, तिला ब्लॅकच कलर हवा होता, दुसरे कलर नको होते तिला. मग ती फक्त ब्लॅकच बघत होती. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो भाजी घ्यायला. तर हिवाळा असल्यामुळे भाजी पण खूप फ्रेश आली होती आणि सगळीकडे हिरवे हिरवा हिरवाच कलर जास्त करून दिसत होता. हिसारमध्ये शक्यतो करून उन्हाळ्यामध्ये जास्त भाजी नाही भेटत, पण हिवाळ्यामध्ये खूप व्हरायटी भेटते भाजी. जशी आपल्याकडे भेटते महाराष्ट्रामध्ये तशी सेम भाजी इथे भेटते. तुम्ही बघू शकता पूर्ण ग्रीन, पूर्ण फ्रेश आहे जी पण भाजी आहे ती.
आणि त्याच्यानंतर मी जुमी जमीसाठी थोडीशी हायनेक घ्यायचे होते, म्हणून हायनेक आम्ही हे आहे दोन हायनेक आम्हाला पसंत पडले होते. त्यात त्यातसुद्धा कन्फ्युजन होतं की कोणता कलर घ्यायचा. ती स्वतःच्या अंगाला लावून बघत होती की कोणता घ्यायचा. हायनेकसुद्धा सॉफ्ट होते आणि थंडीसाठी परफेक्ट होते आत्ताच्या, आणि खूप छान आणि फ्रेश कलर होते इथं पण. आणि त्याच्यानंतर हे बाहेरचं वा ब्रिजवर आलो होतो आम्ही. ब्रिजच्या पलीकडे होतं ते मार्केट होतं, ब्रिजच्या अलीकडे जे होतं ते कॅन्ट होतं. आणि असं ब्रिजवरून असा लुक दिसत होता पूर्ण हिसारचा. आणि आम्ही कुठे बाहेर गेलो आहे आणि आम्ही रील बनवली नाही, असं कधी झालं नाही.
फिर बाद में गाना बजाना.
तर मम्मीचं आता जे रील चालली होती की रील बनवायचं, माझं शूटिंग चालत होतं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. Thank you.